नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. कशा आहात तुम्ही? आशा व्यक्त करते की स्वस्थ असाल, मस्त असाल. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराजांना वंदन करून आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आजच्या व्हिडिओचा विषय आहे की आपण आषाढी एकादशीसाठी काही उपाय बघितले. आता लगेचच येणारी जी पौर्णिमा आहे ती गुरुपौर्णिमा आहे आणि प्रत्येकाने आपापल्या गुरुची सेवा, आपण तर आपल्या गुरुची सेवा करतच असतो. आपल्याला जो गुरु मंत्र दिला आहे, जी गुरु सेवा दिलेली असते. आता स्वामी समर्थ मार्गामध्ये जे आहेत त्यांना प्रत्येकी 3 स्वामी चरित्राचे 3 अध्याय आणि 11 माळी श्री स्वामी समर्थ जप ही सेवा दररोज करायची असते. परंतु वेगवेगळ्या प्रकारचे आपण वेगवेगळ्या सेवा मार्गात असतो. कुणी साईबाबांना मानत असतं, कुणी जनार्दन स्वामींना मानत असतं, कुणी पांडुरंग परमात्म्याला मानत असतं. तर प्रत्येकाच्या गुरु मार्ग हा वेगळा असतो, परंतु गुरु हा देवस्थानी असतो आणि आपल्यासाठी तो देव आहे असं समजून गुरुपौर्णिमा म्हणजे आपल्यासाठी दुग्ध शर्करायुक्त योग असं म्हटलं जातं नाही, ते किंबहुना खरंच आहे. म्हणून या गुरुपौर्णिमेसाठी आपल्याला काही खास सेवा करायची आहे. जे स्वामी समर्थ मार्गामध्ये आहे त्यांचं गुरुपूजन केंद्रात होत असतं. आपल्या केंद्रातले जे सेवेकरी असतात त्यांच्याकडून आपलं गुरुपूजन होत असतं, विधिवत गुरुपूजा होत असते. परंतु आपण जे गुरु केलेले आहे त्यांचं किमान गुरुपौर्णिमेच्या दिवशी तरी दर्शन घेण्यास विसरू नका. आणि गुरुपौर्णिमेपर्यंत काही ज्या महत्त्वाच्या सेवा आहेत त्या मी आपणास सांगत आहे. तर गुरुपौर्णिमेपर्यंत आपल्याला काही उच्च कोटीचे सेवा करायच्या आहे. तर उच्च कोटीचे सेवा, आता कोणतीही सेवा करण्यासाठी मी माझ्या प्रत्येक सेवा सांगताना तुम्हाला सांगते की प्रत्येक सेवा करताना आपल्याला संकल्पयुक्त सेवा करायच्या असतात. संकल्प कसा करायचा हेही मी खूप व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तर आपण काय करायचं आहे, संकल्प सोडून घ्यायचा आहे आणि मग सेवेला सुरुवात करायची आहे. आता गुरुपौर्णिमेपर्यंत आपल्याला या सेवा करायच्या आहे, म्हणजे 11 दिवस पडतात. आजपासून जर आपण सेवा केली तर 11 दिवस या सेवा आपल्याला पडतात. तर गुरुपौर्णिमेपर्यंत आपल्याला स्वामी चरित्राचा एक एक अध्याय, एक एक गुरुचरित्राचे 3-3 अध्याय वाचायचे आहे. तर ते 7 दिवसात पूर्ण होतात. प्रत्येकी एक 3 जर अध्याय वाचले तर 7 दिवसात एक पारायण आपलं पूर्ण होतं. आणि राहिलेल्या 3 दिवसात 7-7 अध्याय वाचले तर ते दुसरं पारायण आपलं पूर्ण होतो. ही सेवा आपण आजपासून सुरू जर केली तर गुरुपौर्णिमेपर्यंत करू शकतो. त्याचप्रमाणे आजपासून 11 दिवस 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्र जपही आपण करू शकतो किंवा एक माळ आपली नित्यसेवेमध्ये आपण जी करतो ती सोडून त्या व्यतिरिक्त आपण एक माळ किंवा मग 11 माळी असा संकल्प करून ही सेवा ही आपण करू शकतो. त्याचप्रमाणे आता ह्या सेवा करायच्या कशा, समजा 3 अध्याय जर तुम्ही रोजचे वाचला तर त्याच्या आधी एक माळ स्वामी समर्थ मंत्र आणि स्वामी स्तवन हे आपल्याला कंपल्सरी रोज वाचायचं आहे, मगच सेवेला सुरुवात करायची आहे. त्याचप्रमाणे स्वामी स्तवन म्हणण्याची सेवा आपण करू शकतो. एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र म्हणायचा आणि अगरबत्ती लावायची, ती अगरबत्ती लावून आपण स्तवन म्हणायचं आहे. त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप आपण एक अगरबत्ती लावून ती अगरबत्ती संपेपर्यंतही करू शकतो. ज्यांना जप शक्य नाही त्यांनी हा उपाय केला तरी चालेल. त्याचप्रमाणे 11 वेळा दररोज 11 वेळा आपण तारक मंत्र म्हणू शकतो. 11 दिवस 11 वेळा आपल्याला तारक मंत्र म्हणायचा आहे. त्या अगोदर एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र आणि स्वामी स्तवन म्हणायला विसरायचं नाही. त्याचप्रमाणे गुरुचरित्रातील 14वा अध्याय. आता ज्यांना गुरुचरित्राचं पारायण शक्य नाही त्यांनी गुरुचरित्राचा 14वा अध्याय वाचला पाहिजे. तर या उपायाने काय होईल, तर आपल्या गुरुविषयी जी म्हणजे आपण गुरुची जी सेवा करतो ती फळास येईल आणि गुरुपौर्णिमेपर्यंत आपली उच्च कोटीची सेवा आपल्या गुरुपर्यंत पोहोचेल आणि निश्चितच आपल्याला योग्य मार्ग मिळेल, आपल्या आयुष्यातील अडचणी कमी व्हायला मदत होईल. तर या ज्या सेवा आहे त्या सर्वांनी करा गुरुपौर्णिमेपर्यंत. ज्यांना शक्य आहे त्यांनी आजपासून करा, ज्यांना ज्या दिवशीपासून शक्य होईल त्या दिवशीपासून केलं तरीही हरकत नाही, परंतु करा निश्चित. आणि आपल्या गुरूंचं स्मरण करा, गुरूंचं गुरुपौर्णिमेच्या दिवशी दर्शन, कमीत कमी दर्शन घ्यायला तरी विसरू नका. सर्वांना श्री स्वामी समर्थ.